हॅलो फ्रेंड्स, Mahabole Vlogs चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. फ्रेंड्स, पांढऱ्या केसांच्या समस्या कायमच्या नाहीशा करण्यासाठी खूप सोपा असा उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपले केस पांढरे झाले की लगेच आपण केमिकल असलेले हेअर डाय वापरायला सुरुवात करतो आणि त्याचा परिणाम उलटाच होतो. आपले सर्वांचे केस खूप जास्त असे पांढरे व्हायला सुरुवात होते. आज आपण अशी रेमेडी पाहणार आहोत जे नॅचरल पद्धतीनं आपल्या केस काळे करणार आहेत. केसांची मुळं मजबूत बनवून केसांचं गळणं थांबवणार आहे. ज्यांचे केस काळे आहेत त्यांनी सुद्धा ही यूज करायची आहे. खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. तर फ्रेंड्स, आजकाल पांढऱ्या केसांचं प्रमाण का वाढलं आहे, खूप जास्त केस का गळत आहेत, का तुटत आहेत? खूप जास्त केमिकल असलेले प्रोडक्ट आपण वापरतो. होता होईल तेवढा आपण आपल्या केसांना केमिकलपासून दूर ठेवायचं आहे. आपण हर्बल प्रोडक्ट वापरायचे. आपण आपल्या केसांची जेवढी काळजी घ्याल तेवढे केस आपले हेल्दी होणार आहेत. तर फ्रेंड्स, आज आपण खूप सोपी अशी रेमेडी पाहणार आहोत जे की आपल्या केसांना दाट, मजबूत आणि काळेभोरसुद्धा बनवणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, फ्रेश ॲलोवेरा घ्यायचा आहे. आता हे जे कोरफड आहे हे माझी घरची कोरफड आहे. हे आपल्याला साईडची काठी पण काढून घ्यायची आहेत आणि देठाकडचा भागसुद्धा आपल्याला थोडासा काढून घ्यायचा आहे, कारण यामधून जो पि पिवळा चिकट द्रव्य येतो तो तो द्रव्यसुद्धा आपल्या केसांना नुकसान पोहोचवतो. त्यासाठी तो पांढरा जो चिकट भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याचे साईडचे काटेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर ॲलोवेरा आपल्या केसांना मजबूत करतं, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा बनवतं. ॲलोवेरा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. ॲलोवेरा आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी सुद्धा सुद्धा फायदेमंद आहे. ॲलोवेराच्या सालामध्ये सुद्धा खूप पोषक तत्व असतात. त्या त्यासाठी आपल्याला इथं सालासकट कोरफड घ्यायची आहे. आता ह्या कोरफडीचे आपल्याला साईडची काठी कट करून घ्यायची आहेत आणि त्यानंतर याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे घालायचे आहेत. जास्त करून आपण मेहंदीमध्ये चहापत्तीचं, कॉफीचं पाणी घालत असतो, पण आज आपण ॲलोवेरामध्ये मेहंदी भिजवणार आहोत, त्यामुळं आपले केस अतिशय मजबूत आणि दाट होणार आहेत. हेल्दी अशी ही रेमेडी आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपण जे मेहंदी भिजवणार आहोत ही मेहंदी आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे कायमचे काळे करणार आहे. मेहंदी आपल्या केसांना नुकसान पोहोचवत नाही, त्या आपल्या केसांना पोषण देते. आपल्या केसातील त्वचा क्लीन करायला मदतसुद्धा करते. त्याचबरोबर केस निरोगी ठेवायला सुद्धा मदत करते. केसांना मॉइश्चरायझरचं काम करते आणि केसांची मुळं मजबूत करते. केसातील कोंडा नाहीसा करण्यास सुद्धा मेहंदी मदत करत असते. आपण कोरफडीपासून निघालेला जो ज्यूस आहे त्या ज्यूसमध्ये आज आपण मेहंदी भिजवणार आहोत, त्यामुळं खूप हेल्दी अशी ही रेमेडी आहे. आता ह्या कोरफडीचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. आता मिक्सरमध्ये घातल्यानंतर आपल्याला छान याचं ज्यूस तयार करायचं आहे. यामध्ये अजिबात आपल्याला पाणी घालायचं नाही, कारण कोरफडीमध्ये अगोदर स्वतःचंच असं पाणी असतं, त्यामुळं वरतून पाणी आपल्याला घालायची गरज नाही.
घट्टसर आपल्याला याचा ज्यूस तयार करायचा आहे. आता हे आपण जे ज्यूस बनवलेलं आहे हे ज्यूस आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आपण हा जो पॅक बनवणार आहोत हा पॅक आपल्या केसांसाठी अम अमृत समान आहे, कारण यामध्ये आपण जे घटक घालणार आहोत ते खूपच हेल्दी असे नैसर्गिक घटक घालणार आहोत आणि ह्या घटकामुळे आपले केस नॅचरल पद्धतीनं दाट काळे भोर लांबसुद्धा होणार आहेत आणि केसामध्ये कोंडा असेल तर तो सुद्धा नाहीसा होणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ॲलोवेरा ज्यूस गाळून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, एक लोखंडी कढई घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे मेहंदी. तर लोक लोखंडी भांड्यामध्ये जे आयर्नचं प्रमाण असतं ते केसांसाठी खूप फायदेशीर असतं आणि त्यामुळं आपल्याला लोखंडी कढईमध्येच मेहंदी भिजत घालायची आहे. तर आता इथं मी माझ्याकडे ही नूपूरची थोडी मेहंदी होती, गणपतीची थोडी मेहंदी होती. आता ही नूपूरची मेहंदी मी यामध्ये घेतलेली आहे आणि तुमच्याकडे जे मेहंदी आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता. आता ही मेहंदी घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये आणखी एक घटक घालायचा आहे आणि तो आहे शिकेकाई. तर शिकेकाईसुद्धा आपल्या केसांना खूप सुंदर असं बनवते आणि आपले केस सिल्की शाईनसुद्धा बनवते. केस आपले निस्तेज झालेले असतील तर त्यावरती आपले केस तजेलदारसुद्धा होतात आणि आपल्या केसांना चमक येते. शिकेकाई आपले केस स्वच्छ ठेवण्यासुद्धा काम करते, त्याचबरोबर केसामध्ये गुंता होऊ देत नाही, त्यासाठी आपल्याला शिकेकाई घालायची आहे. तर आता ही अशी शिकेकाई पावडर तुम्हाला ऑनलाईन मिळेल किंवा मग मार्केटमध्ये कोणत्याही शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर अशा पद्धतीची शिक शिकेकाई पावडर तुम्ही आणून घेऊ शकता किंवा मग घरच्या घरीसुद्धा बनवून घेऊ शकता. मेहंदी भिजत घालताना आपल्याला शिकेकाई घालायची आहे. शिकेकाई घातल्यामुळं आपल्या केसांना शॅम्पू करायची सुद्धा गरज नाही, इतकं शिकेकाईचे खूप सुंदर असा रिझल्ट आपल्या केसांवरती येतो. आता शिकेकाई पावडर घातल्यानंतर आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे कोरफडीचं ज्यूस तयार केलेलं होतं हे ज्यूस आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे आणि मेहंदी भिजत घालायची आहे. आता हे आपण ॲलोवेरा ज्यूस काढलेला आहे, हे ज्यूससुद्धा तुम्ही केसांवरती पॅक म्हणून सुद्धा लावू शकता. त्यामुळं सुद्धा आपल्या केसांना बरंच असं पोषण मिळतं आणि त्यामुळं आपले केस मजबूत व्हायला सुद्धा मदत होते. तर इथं मी मेहंदीमध्ये ॲलोवेरा ज्यूस घातलेला आहे, त्यामुळं आपले केस हेल्दी होण्यास मदत होणार आहे. आता यामध्ये मी थोडा थोडा ज्यूस घातलेला आहे आणि आता ही मेहंदी एकदम छान स्मूथ असं याची पेस्ट तयार केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला आणखीन एक घटक घालायचा आहे आणि तो आहे कॉफी पावडर. तर कॉफी पावडरसुद्धा आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे बनवण्याचं काम करते, त्याचबरोबर आपले केस सिल्की शाईनसुद्धा होतात. तर कॉफीसुद्धा आपल्या केसामध्ये गुंता होऊ देत नाही आणि केस हेल्दी दाट बनवण्याचं कामसुद्धा कॉफी करत असते. केसामध्ये गुंता झाला की केस तुटतात, त्यामुळं गुंता त्यामुळं केसामध्ये कॉफी गुंता होऊ देत नाही. त्यासाठी आपल्याला इथं एक चमचा कॉफी पावडर घालायची आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये जर छोट्या छोट्या गुठळ्या असतील तर त्यासुद्धा मोडून आपल्याला हाताच्या साहाय्यानं किंवा ब्रशच्या साहाय्यानं छान याची स्मूथ अशी पेस्ट बनवायची आहे. तर ही रेमेडी केसांवरती अप्लाय केल्यानंतर केसांना सुंदर असा कलर येऊन केसांना पोषणसुद्धा मिळणार आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्याला प्रयत्न करायचा आहे की आपले केस नॅचरल पद्धतीनं सुंदर व काळे कसे करायचे. आता ही रेमेडी केसांवरती अप्लाय केल्यानंतर जेव्हा तुम्ही केस धुवाल तेव्हा तुम्ही सुद्धा खुश व्हाल, इतके आपले केस सुंदर दिसणार आहेत. आपल्याला आठवड्यातून दोन वेळा तरी केसांना तेल लावून मालिश करायचं आहे आणि दहा दिवसातून एकदा हे हा हेअर मास्क केसांवरती लावायचा आहे. खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर अतिशय सोपी अशी ही रेमेडी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला येणार आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा माझा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून आणि कोणत्या राज्यातून कोणत्या भागातून पाहताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठून माझे व्हिडिओ वॉच करत आहेत. चला मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.